नमस्कार मैत्रिणींनो, साहित्याच्या क्षेत्रात देवी शारदेचं बोट धरून ज्यांनी साहित्य, काव्य, अनुवाद, कथा अशा अनेक क्षेत्रात आपल्या सृजनत्वाचा ठसा निर्माण केला, आज सहा जून कवयित्री शांता शेळके यांचा स्मृतिदिन. थोर प्रतिभासंपन्न साहित्यिका कवयित्री शांता शेळके यांच्या स्मृतीला मी विनम्र अभिवादन करते. अभिजात प्रतिभेच्या जोरावर मराठी साहित्य वर्तुळात स्वतःचं उत्तुंग स्थान निर्माण करणाऱ्या कवयित्री प्रत्येक रसिकाला वेगवेगळ्या वाटतात. विविध साहित्याचे प्रकार त्यांनी समर्थपणे पेलले. प्र के अत्रे एके ठिकाणी असं म्हणतात की शांता, तुला शब्दांचा सोस फार आहे. लहान मुलं ज्याप्रमाणे रंगीबेरंगी खडे गोळा करतात त्याप्रमाणे तू शब्द गोळा करतेस. बोलण्यातला ओघ आपल्या लेखनात आला पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने कवयित्री साहित्यिका शांता शेळके यांच्या प्रत्येक शब्दातून हा बोलण्यातला सोस जो आहे तो शब्दात व्यक्त झालेला आहे. स्त्रियांच्या खऱ्या अर्थाने जाणीवा प्रगल्भ करणाऱ्या विविध कवितांचं लेखन त्यांनी केलेलं आहे. त्यातलीच एक कविता जी माझ्या जाणीवा प्रगल्भ करून गेली, ती कविता मी आपल्यासमोर सादर करते. कवितेचं शीर्षक आहे खांब. बाईच्या ओठाआड दडलेले असते रडणे, वरवर हसणे आणि आतल्या आत कुढणे. आल्या गेल्यांचा सत्कार बाई स्वतः करते. घरभर वारे होऊन ती सतत फिरते. नवरा, मुले, सासू, सासरे तिलाच साथ देतात. रात्रंदिवस तिचे कष्ट विना मोबदला घेतात. आजाऱ्याच्या उशापायी दिवा होऊन जागते. भल्या पहाटे उठून पुन्हा बाई कामाला लागते. रांधावाडा उष्टी काढा, कपाळावर गोंदण, राबण्याचा गाव तिला लग्नात मिळाला आंदन. गोंदणावर खुलत असतो सूर्यलाल टिळा, चार काळ्या मन्यानीच साजरा दिसतो गळा. तिच्या अहेव चुड्या आड मनगट असते घट्ट, सारे मीच करीन तिचा जन्मताच हट्ट. कुशीत भार वाहून देते वंशासाठी दिवा, कुशीत भार वाहून देते वंशासाठी दिवा, पुढल्या अनेक पिढ्यासाठी तीच जुळवते दुवा. भुईत पाय रुजवून बाई आभाळभर फुलते, देहाचाच खांब करून अवघे घर तोलते. कवयित्री शांता शेळके यांच्या या शब्द जाणीवेतून खऱ्या अर्थाने स्त्रियांच्या जीवनाचं वर्णन या ठिकाणी त्यांनी व्यक्त केलेलं आहे. धन्यवाद.